वृत्त पावसाचं. नागपूरमध्ये आज सकाळी सर्वत्र दाट काळोख होऊन मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडाली. या अवकाळी पावसामुळे उन्हाळी पिकांना देखील मोठा फटका बसला आहे. चंद्रपूर इथंही आज अचानक झालेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं. आज दुपारी अचानक ढगांची दाटी होत विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. अचानक सर्वत्र काळोख पसरल्याने महामार्गावरील वाहनांना देखील हेडलाईट लावून मार्गक्रमण करावं लागलं. या पावसामुळे नागरिकांना वाढत्या तापमानापासून काहीसा दिलासा मिळाला आहे. वाशिम जिल्ह्यातील कामरगाव परिसरातही आज दुपारनंतर मुसळधार पाऊस झाला असून जिल्ह्यात सर्वत्र ढगाळ वातावरण आहे. गडचिरोली जिल्ह्यातही वादळी वाऱ्यासह पाऊस पडत असून सध्या तीव्र उष्णतेमुळे हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला आहे. मात्र या अवकाळी पावसामुळे उन्हाळी धान पिकांचं नुकसान झालं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात आज दुपारी एक नंतर पावसानं हजेरी लावली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसर, क्रांती चौक, उस्मानपुरा, हडको, सिडको या भागांसह शहरांमध्ये मेघगर्जनेसह पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या. या अवकाळी पावसामुळे काही परिसरातील विद्युत पुरवठाही खंडित झाला होता. हवामान. राज्यात वाशिम जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यात बेचाळीस पूर्णांक सहा दशांश अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली, तर गोंदियामध्ये वीस पूर्णांक दोन अंश दशांश अंश सेल्सिअस इतकी किमान तापमानाची नोंद झाली. कोकणात आज हवामान कोरडं राहील, तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. राज्यात अमरावती, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हवामान विभागानं जारी केला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल चौतीस, किमान सत्तावीस अंश सेल्सिअस, नागपूर तेहतीस सव्वीस, पुणे एकोणचाळीस चोवीस, छत्रपती संभाजीनगर अडतीस सव्वीस, नाशिक सदतीस तेवीस, कोल्हापूर अडतीस तेवीस, रत्नागिरी चौतीस सव्वीस, सोलापूर बेचाळीस सव्वीस आणि अमरावती कमाल एकोणचाळीस, किमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस.